नमस्कार मंडळी, स्वागत आहे Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्यापैकी किती जणांना पोटावरची चरबी ही आयुष्यभराची मोठी समस्या वाटते हो? कितीही डाएट केलं, चालणं केलं, व्यायाम केला तरीही पोट आत मात्र जात नाही. जेवण कमी केलं तरी भूक वाढते आणि पोटाचा घेर कमी होण्याऐवजी तो अजूनच वाढायला लागतो, हो की नाही? असं नेमकं तुमच्याच बरोबर होतंय असं तुम्हाला वाटत असेल तर मंडळी, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. हा व्हिडिओ एक तुम्ही मास्टर क्लास समजू शकता, कारण आज आपण जाणून घेणार आहोत पोटावरची चरबी नेमकी कशामुळे वाढते, शरीरात नेमके कोणते बदल होतात, डॉक्टर आणि आयुर्वेद तज्ज्ञ कोणते नैसर्गिक दहा उपाय सुचवतात जे केवळ चरबी कमी करत नाहीत तर आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम फास्ट करतात, दुरुस्त करतात, आपल्या शरीरामधील हार्मोन्स संतुलित करतात आणि आपलं पोट नॅचरली फ्लॅट करण्यासाठी आपल्याला मदत करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे उपाय घरातल्या घरात कोणत्याही कष्टाशिवाय करता येतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सात दिवसाचा पोट कमी करणारा मिनी प्लॅन देणार आहे, ज्याने हजारो लोकांना जबरदस्त फरक पडलेला आहे. ऑलरेडी हा प्लॅन वर्क झालेला आहे. तर मग वेळ न घालवता चला तर मंडळी, आजचा हा माहितीपूर्ण, हेल्दी आणि लाईफ चेंजिंग व्हिडिओ आपण सुरू करूया. आता आपण अगोदरच बघितल्याप्रमाणे सर्वात अगोदर पोटाची चरबी नेमकी कशी वाढते? तर मंडळी, पोटावर चरबी वाढण्यामागे फक्त जेवण कारणीभूत नसतं, हे कारण सगळ्यात मोठं आहे. पहिलं म्हणजे मेटाबॉलिझम स्लो होणे. तीस प्लस वयानंतर पचनशक्ती मंदावते आणि चरबी जाळण्याचा वेग चाळीस टक्केने कमी होतो. दुसरं कारण म्हणजे हार्मोनल असंतुलन. विशेषतः महिलांमध्ये याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळतं. Thyroid, oestrogen imbalance, P C O D, menopause ह्यामुळे आपल्या पोटाचा घेर मोठ्या प्रमाणात वाढत जातो. तिसरं म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. वारंवार इन्सुलिन घेणे किंवा मग साखर खाणे, मैद्याचे पदार्थ जास्त खाणे ह्यामुळे पोटावर चरबीची एक थर वाढतो. चौथं म्हणजे झोपेची कमतरता. आठ तास जर आपल्या बॉडीला झोप नसेल तर बॉडी कॉर्टिसॉल वाढवते आणि ह्या वाढलेल्या कॉर्टिसॉलमुळे जास्त प्रमाणात पोटावर चरबी जमा होते. पाचवं कारण ताणतणाव, स्ट्रेस.
चिंता, डिप्रेशन, ओव्हरथिंकिंग हे पोटावरचं फॅट प्रामुख्याने वाढवतात, कारण जास्त फॅट साचण्यासाठी जागा ही आपल्या पोटावरच असते. आता ही सगळी झाली कारणं. आता आपण जाऊया ह्याच्या उपायांवर. नेमके कुठले नैसर्गिक उपाय आपण केले ज्यामुळे पोटावरची चरबीही कमी होईल आणि त्याचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्या शरीराला भोगावे लागणार नाहीत. तर हा प्रत्येक उपाय किंवा ह्यापैकी उपाय कुठलाही करू शकता. पहिलं म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी आणि लिंबू घेणं. हे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढतं. लिंबातील व्हिटॅमिन सी आपलं मेटाबॉलिझम दुप्पट वेगाने वाढवतं. रोज फक्त सात दिवस तुम्ही हे करा, तुम्हाला व्हिजिबली पोटात फरक दिसेल. फक्त हे करताना शुगरचं प्रमाण कंट्रोल करायचं आहे. शुगर खायची नाही, कुठल्याही प्रमाणात साखर घ्यायची नाहीये. दुसरा उपाय म्हणजे दररोज दोन चमचे फ्लॅक्स सीड्स खा. अलसीमध्ये ओमेगा थ्री असतं, जे फायबर आणि लिग्नन्स असतात. ह्यामुळे पोटातील इन्फ्लमेशन कमी होतं आणि आपला बेली फॅट कमी करण्यासाठी हे आपल्याला मदत करतात. हे फ्लॅक्स सीड्स तुम्ही दुधात, पाण्यात, ताकात किंवा सॅलडमध्ये भिजवून खाऊ शकता. मार्केटमध्ये कुठेही तुम्ही विचारलं फ्लॅक्स सीड्स म्हणून तर तुम्हाला ते अवश्य मिळतील. आता तिसरा उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी एक पेरू किंवा एक सफरचंद घ्या. फायबर प्लस पाणी ही गोष्ट पोटात गेली तर आपलं पोट साफ होतं, आपल्याला ब्लोटिंग म्हणजे गॅस होत नाही आणि रातोरात आतड्यांमध्ये ग्लोईंग क्लिनिक तयार होतं. आपले आतडे स्वच्छ होण्यासाठी मदत होते आणि सकाळी आपलं पोट हलकं साफ होतं. चौथा उपाय म्हणजे दररोज वीस मिनिटं किमान चालणं. Walking is the king. तुम्ही चाललात की पोटाचा स्टबन फॅट सगळ्यात आधी जाळला जातो. त्यामुळे रोज किमान वीस मिनिटं न चुकता तुम्ही चालायला हवं. पाचवा उपाय म्हणजे कोमट पाण्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद ह्या चरबीच्या पेशी वितळवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करतात. त्यामुळेच आपला फॅट फास्ट ब्रेकडाऊन होतो. त्याचबरोबर हळद अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्माची असल्यामुळे त्यामुळे पोटातील चरबी जास्त पटकन जळते. सहावा उपाय म्हणजे इंटरमिडिएट फास्टिंग इंटरमिटंट फास्टिंग. आता शरीराला डायजेशनपासून ब्रेक दिला की फॅट बर्निंग मोड ऑन होतो. म्हणजे आपल्या बॉडीला थोडंसं डायजेशनचं काम कमी करायला दिलं की काय होतं की शरीराचा फॅट बर्निंग मोड चालू होतो. आपण म्हणजे सकाळी बारा ते संध्याकाळी बारा किंवा संध्याकाळी बारा ते सकाळी बारा असं करू शकतो. सातवा उपाय म्हणजे जेवणात गहू कमी आणि ज्वारी बाजरी जास्त घ्या. मिलेट्स मेटाबॉलिझम वाढवतात, ब्लड शुगर स्टेबल ठेवतात आणि कमी ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे बेली फॅट मेल्ट होण्यास, जळण्यास फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत होते.
आता आठवा महत्त्वाचा उपाय म्हणजे पोट शिथिल करणारे आसनं, योगासनं आपण करायला हवेत. पाच मिनिटं योगा आणि तीस मिनिटं कार्डिओ हे एवढं पॉवरफुल कॉम्बिनेशन आहे ज्यामुळे तुमचं पोट अगदी झटपट कमी होईल. यामध्ये कुठली योगासनं तर भुजंगासन, नौकासन, पवनमुक्तासन, एक मिनिटभर प्लँक करायचा, अशा पद्धतीचे योगासनं करा. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. आता आपण नववा नववा उपाय पाहूया. ते म्हणजे रात्री साडेसात नंतर कुठल्याही पदा पद्धतीचं जेवण करणं टाळा, कारण शरीर आठ नंतर पचनशक्ती मंदावत असतं आणि त्यानंतर आपण जे खातो त्याची चरबी बनते. दहावा उपाय, पोटासाठी फॅट बर्निंग काढा तुम्ही करून घ्यायला सुरुवात करा. तो कसा बनवायचा तर एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर ओवा घालायचा, म्हणजे अर्धा चमचाभर ओवा घालू शकता, अर्धा चमचा जिरं घाला आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घाला. हे मिश्रण उकळून घ्या आणि हे प्या. ह्यामुळे ब्लोटिंग कमी होते आणि आपला फॅट मेल्ट व्हायला मदत होते. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं तसं seven day fat loss mini plan मी तुम्हाला सांगणार आहे. आता day one to day three सकाळी रोज लिंबू पाणी, दुपारी मिलेट रोटी खायची, रात्री हलकंसं सूप घ्यायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी हळदीचं पाणी. नंतर चौथ्या ते सातव्या दिवसापासून चौथ्या दिवसापासून ते सातव्या दिवसापर्यंत इंटरमिटंट फास्टिंग सुरू करायची आहे. त्यानंतर वीस मिनिटं वॉक प्लस पाच मिनिटं योगा आणि रात्री साडेसात नंतर कुठल्याही पद्धतीने खाणं टाळायचं आहे. फक्त सात दिवसात पोट एक ते दोन इंच कमी होऊ शकतं. अशा पद्धतीचा हा गोल्डन रूल तुम्ही फॉलो करा. फक्त सात दिवसात तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या पोटांमध्ये एक पॉझिटिव्ह डिफरन्स नक्की दिसून येईल. तर मंडळी, शरीर बदलणं हे कठीण नाही आहे, फक्त सुरुवात करणं कठीण असतं. मग या दहा उपायापैकी केवळ तीन उपाय तुम्ही दहा दिवस केलेत तर पोटाची चरबी नक्की व्हिजिबली कमी होईल, तुमची ऊर्जा वाढेल, आळस कमी होईल आणि शरीर हलकं फुलकं वाटायला तुम्हाला मदत मिळेल. अशा पद्धतीने जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या ह्या प्रतूज लाईफ अँड लिव्हिंगवरच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्दी व्हिडिओसाठी प्रतूज लाईफ अँड लिव्हिंगला सबस्क्राईबही नक्की करा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका उपयुक्त विषयासह. तोपर्यंत मस्त रहा, हेल्दी रहा, चांगलं जेवण जेवत रहा आणि चांगलं हॅपी आनंदी रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.